जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पिंपळगाव बसवंत नाशिक येथे भव्य दिव्य युवा उत्तर महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या पिंपळगाव मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या दशमिंद केसरी बकासूरचा, राहुलदादा पाटील यांच्या मथुरचा, राजाचा, तसेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगरच्या लखनचा नक्की पायरा कोणासोबत असणार ते. तसेच मित्रांनो, राजा, मथुर, बकासूर व लखन आज नक्की कोणत्या गटामध्ये पळणार ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, आजच्या पिंपळगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर एक हजार एक आपल्याला पंचमिंद केसरी सर्जासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, मथुर व सर्जा आपल्याला गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आजच्या पिंपळगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका शाकीर पठाण यांचा राजा व सम्राट घरचा साज आपल्याला गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये किंवा गट क्रमांक चाळीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आज आपल्याला पृथ्वीदादा खुटवाडे यांच्या आदत किंग बैजासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, लखन व बैजा आपल्याला गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये किंवा गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसू शकतात. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका संबंध महाराष्ट्राच्या मनावरती अधिराज्य गाजवलेला आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशमिंद केसरी बकासूर आज आपल्याला बादशासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बकासूर व बादशाच्या नावाने गट क्रमांक सत्तावीसमध्ये, अडतीसमध्ये, एकमध्ये व पाचमध्ये चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, बकासूर व बादशाह आपल्याला गट क्रमांक एकमध्ये किंवा गट क्रमांक पाचमध्ये पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.